दीपिका पादुकोणचं नाव आलं की आठवते ती मस्तानी. बॉलिवूडची आघाडीची अभिनेत्री असलेल्या दीपिकानं 2007मध्ये ओम शांती ओम या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. त्यानंतर तिने पिकू, बाजीराव मस्तानी, पद्मावत, कल्की अशा अनेक चित्रपटात काम करत बॉलिवूडमधील आपले स्थान अधिक मजबूत केले. दरम्यान तिच्या या दमदार कामगिरीकरिता तिला अनेक पुरस्कार देखील मिळाले. पण आता तिच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोचला गेलाय. दीपिका पादुकोण ही हॉलिवूड वॉक ऑफ फेममध्ये स्टार मिळवणारी पहिली भारतीय अभिनेत्री ठरली आहे. हॉलिवूड चेंबर ऑफ कॉमर्सने आपल्या इन्स्टाग्राम अकाउंटवरून असे जाहीर केले की तिला 2026च्या मोशन पिक्चर श्रेणीतील हॉलिवूड वॉक ऑफ फेममध्ये स्टार देऊन सन्मानित केले आहे. मात्र हॉलिवूड वॉक ऑफ फेममधील या स्टारची किंमत 73 लाख असल्याचे समजते. हॉलिवूड वॉक ऑफ फेमच्या अधिकृत वेबसाईटवरून माहिती घेतली असता असे समजले की कोणतीही व्यक्ती एखाद्या कलाकाराला स्टार मिळावा यासाठी त्या कलाकाराचे नाव सुचवू शकते. पण हे नामांकन देताना त्या कलाकार अथवा त्याच्या व्यवस्थापन टीमची परवानगी असलेले करारपत्र नसेल तर समिती तो अर्ज स्वीकारत नाही. निवड झाल्यानंतर त्या कलाकाराला किंवा त्या कलाकाराच्या प्रायोजकाला हॉलिवूड ऑफ फेमच्या स्टारसाठी एक रक्कम भरावी लागते. ही रक्कम $85,000 म्हणजेच 73 लाख रुपये आहे. प्रत्येक वेळी अर्ज करताना ही रक्कम भरावी लागते. आता हॉलिवूड वॉक ऑफ फेमसाठी दीपिकाने अर्ज केला होता की इतर कोणी याबद्दल कोणतीही माहिती समोर आलेली नाही. मात्र तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर जिज्ञासाच्या Channel ला जरूर Subscribe करा.